तर मित्रांनो, आज आपण माळशिरसच्या हिंद केसरी मैदानात आहोत आणि आज भव्य असं मैदान भरले आणि त्यात आपल्या सर्वांचे लाडके ड्रायव्हर सोमा ड्रायव्हर आहेत आणि साई संतोष शेठ तोडकर यांचा साई आत्ताच गट पास झाला आहे. आपण मुलाखत घ्यायला आलो आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आजचं मैदान कसं चाललं एकंदरीत?
एकदम शिस्तबद्ध आहे मैदान, चांगलं आहे, छान.
आज कोणते कोणते नंदी आणलेत? साई आणलाय आणि छोटा पण साई आणलाय का?
छोटा साई आहे आणि मोठा साई आणि गुरु, तीन बैल.
आज छोटा साई आणि मोठा साईने पण गट पास केलाय.
हो, केलं.
आज बावऱ्या आणि अर्जुन हे दोन्ही नंदी पळाले. कशी पळाली गाडी आज?
चांगली पळाली.
आणि ड्रायव्हर सोमा ड्रायव्हर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
सोमा ड्रायव्हरचं एकदम एक नंबर गाडी हाकलतात.
काय सांगाल छोटा साई आणि मोठा साई कसं वाटतं तुम्हाला? तुमच्या दावणीला असतात, कसं आहे त्यांचा स्वभाव?
काय सेमच स्पीड आहे दोन्हीला पण.
Same speed.
हो.
ड्रायव्हर एकंदरीत सोमा ड्रायव्हर असतात, त्यांचा अनुभवाबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता ते काय हिंदकेसरी ड्रायव्हर आहे, ते काय म्हणजे टॉप लेवलचे ड्रायव्हर आहे, त्याच्याबद्दल काय बोल.
नक्कीच. सोमा ड्रायव्हर, आज मैदान कसं आहे, फाटी कशा आहे जरा तुम्ही सांगा.
हा, अगोदर आम्हाला वाटलं ते पडेली फाटे आहे.
हां,
आम्ही सगळे त्याच फाट्याला गेलो होतो.
बरं.
परत आम्हाला सांगितलं की ह्या फाटीवर नाही, इकडं आतमध्ये मैदान आहे.
हां हां,
फाटे चांगले, पण थोडासा डाळ आहे ना.
बरं बरं.
हा फाटे एक नंबर आहे, बाकी पुढं पण जागा थांबायसारखी आहे.
म्हणजे असं कटनाचं रान वगैरे असं अजिबात काय नाही, प्लेन एकदम ग्राउंड आहे.
नाही नाही, ग्राउंड चांगलं आहे. मावट गवत आहे मस्तपैकी, काय विषय येत नाही.
पळायला नंदीना ठीक वाटतंय ना? म्हणजे जुन्या फाटीपेक्षा चांगली वाटतंय का म्हणजे थोडक्यात?
पळायला एक नंबर राहणे. हा, रान चांगलं पळाय, एक नंबर रान आहे. असं काय बीच काय गरज नाही, पटांगण आहे सगळं.
बरं. आज गाडी कशी पळाली काय?
साईची गाडी पण आज चांगली पडली, एक नंबर गाडी चांगली पडली.
चांगली पळाली गाडी.
हा,
साखरवाडीचा बावऱ्याबद्दल काय सांगाल, कसा पळतोय काय?
बावऱ्या पळतो सगळ्याला महाराष्ट्राला पण माहिती, दोन्ही बैल पळणारच आहे ते.
बरोबर.
त्याच्यामुळे फक्त जेनमेन फक्त ड्रायव्हरला जमलं पाहिजे, त्याच्यावर सगळं आहे.
बरोबर, नक्कीच
दोन्ही पण बैल स्पीडचेच आहेत, त्याचा काही विषय नाही.
नक्कीच.
पण वर बसणार पण थोडासा अनुभव लागतो बाहेर थोडासा.
बरोबर. हां.
ड्रायव्हर आता आपला मोठा साई आणि बाकड्या ही गाडी म्हणजे कसं नियोजन, बावऱ्याचं कसं नियोजन लावलं होतं?
बावऱ्याचं महाराजांनाच नियोजन लावलं होतं, पण अनिकेत भाऊ असतील किंवा शेठ असतील, यांनाच ह्यांच्या ग्रुपनं सगळं नियोजन केलं होतं.
हां
बावऱ्याचं नियोजन आपले विकास सर आहे ना, त्यांनी लावलं होतं.
विकास सरांनी.
ड्रायव्हर, आता गाडी गटपास झाली गट क्रमांक 32 मध्ये, कसं लागलं स्पीड?
हा,
आता तुम्ही स्वतः ड्रायव्हर.
गाडी चांगलं स्पीड लागलं, सुट्टी गाडी पळली, चांगलं स्पीड लागलं.
हां
मी पुन्हा एवढ्या वेळात थोडीशी वेळात गाडी मी जुळूनच आणली, गाडीला स्पीड जास्त होतं आणि चांगली गाडी पळली.
हां ड्रायव्हर, आता सोमा ड्रायव्हर तुम्ही म्हटलं की तुमचं नाव प्रसिद्ध आहे आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये तुमचा अनुभव भरपूर आहे. आता त्याच्यामध्येच बऱ्याच दिवसापासून बऱ्याच मला कमेंट येतात किंवा प्रेक्षक पण तुमचे चाहते असतील विचारत असतात की बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ज्याला तुम्ही नावारूपाला आणलं या भागामध्ये एवढे गुलाल केले, त्याच्या गाडीवर तुम्ही पळताना काय दिसत नाही?
कारण की एक दोन मैदान गाडी थोडीशी माझ्याकडून म्हणजे माझ्याकडून म्हणा तीन संघर्ष होता, दोन बैल आणि सोमा ड्रायव्हर.
हम्म.
थोडीशी गाडी लॉबी झाली होती एक दोन मैदान, त्यामुळे त्यांना मला थोडंसं थांबवलं होतं.
हम्म. बर.
हा, त्यानंतर परत दोन मैदानं मी केली.
हां.
आमच्या इथं एक कुळकजाईचं मैदान आहे, एक लारा संघ पळलो, तिथं पण गाडी मी फायनल ठेवली.
हां. हां.
परत चिखल्याच्या तेजा संघ, चिखल्याचा आपला ह्यांचा तेजा उगलेवाडीचा कुंडलला तेव्हा पण मी गाडी फायनलला ठेवली.
हां. हां. बर.
पण कसं असतं, थोडंसं व्हायचं मालकांच्या ह्याच्यावर असतं, धीरीवर असतं. थोडंसं मालक म्हणला थांबतं, थांबायला लागतं.
मग कुठंतरी बघितलं गेलं तर बाब्याचा तसं बघितलं तर तुम्ही जो इतिहास करून ठेवला किंवा बाब्याचं जसं तुम्ही नियोजन करत होता तसं नियोजन आजपर्यंत कधी झालं नाही. तुमच्या नियोजनामध्ये जबरदस्त रेकॉर्ड पण त्यानं केलेत.
नाही, पहिलं रेकॉर्ड पण केलं, माझं पण रेकॉर्ड झालं. पण आता हे कसं आपण काय कुणाला महाराष्ट्राला बोलून दाखवू शकत नाही ना.
हम्म, हम्म.
बरं, दोन्ही त्या मालकांना पण माहिती आहे रेकॉर्ड केलं का नाही, बाबा गाडी कसा आणत होतो कसा नाही.
हां.
आता त्यांना वाईज माझ्यापासून काय थोडंसं वाईज वेगळं वाटत असेल बाबा काय, त्यामुळे ते मला थोडीशी म्हणले थांबतो.
हम्म. हम्म.
त्यानंतर मग आपण मालक स्वतः बोलल्यानंतर आपण थांबायच लागतं ना थोडंफार.
मग ड्रायव्हर कुठंतरी मग आता असं येतं का, एक ड्रायव्हर म्हणून जर तुम्ही सांगायला गेला तर ज्यावेळेस तुमच्याकडून काहीतरी भेटत असतं त्यावेळेस बैलगाडी मला तुमच्या पाठीमागे लागतात, पण थोडासा पडता काळ झाला किंवा 19-20 झालं की दुर्लक्ष करतात, असं घडतंय का?
अहो, पडत्या काळामध्ये आता माझ्याकडून बाब्याची म्हणजे बाब्या माझ्या हातातून म्हणजे गेला विषय ते नाही, पण बाब्याची गाडी म्हणजे हाणायला होतं ना मला मला लय जणांचा फोन येत होतं, काय झालं सोमा तुझी भांडणं झाली ते काय, आपण काय असेल ते बसू मिटू.
हम्म. हम्म. हम्म.
नाही म्हणलं भांडणाचा काय विषय, ते स्वतः मालक असतात म्हणलं, मालकांना बोलण्यात आपण जातो म्हणलं, तर मालकांनाच माहीत आता माझ्याकडून काय चुकी झाली काय नाही.
हम्म. हम्म.
आणि शेवट बाब्याला नंदीलाच माहीत सोमा ड्रायव्हरनं गाडी कशी आणली कशी नाही, देवालाच माहीत.
हम्म. बरोबर. बरोबर.
जगताप साहेब, मी देवदास साहेब, मी तुमच्याकडे बोलतो. आता सध्या दावणीला तुमच्याकडे कोणते कोणते नंदी आहेत काय?
आता साई आहे, सुंदर आहे आणि सर्जा आहे.
हां, आता महाराष्ट्राला उत्सुकता लागली आहे. आता तुम्ही पण स्माइल दिली चेहरा, तुम्हालाही कळालं असेल सुंदर कधी मैदानात दिसणार आहे?
लवकरच दिसेल.
लवकर दिसणार, कारण सुंदरचा आता तुम्ही मला वाटतं दावणीलाच आहे. खूप दिवस महाराष्ट्राला एक वर्षभर दिसला नव्हता तो, पण आता त्याचे व्हिडिओ दिसायला लागलेत. कसं काय आहे स्पीड वगैरे तुम्ही सांगा जरा.
पळाल आता बघू, मैदानात टाकल्याशिवाय काय करणार.
तरी आता फेरे काढताय तर फेऱ्याला अनुभव कसा वाटतोय?
चांगलं आहे.
चांगला आहे. आणि स्वभावात काही चेंज झालाय का?
आता बैलाला मस्ती वगैरे येणार असते. आता तब्येत जरा कमी आहे तर होईल तब्येत.
बरं. आणि फेऱ्यात मला वाटतंय घोड्यांबरोबर पळवले, मग कसं काय वाटतंय एकंदरीत काय?
हो, पळालाय बैल, पण आता मैदानात काढल्याशिवाय तर कोणत्याच बैलाचा अंदाज नाही लावू शकत.
खरं तर सुंदर म्हणजे महाराष्ट्राला लाडका आहे.
आता बैल
सगळे विचारत होते की कधी येणार कधी येणार, म्हणून म्हटलं आज तुमची खास बाईट घेऊया त्यासाठी.
येईल लवकरच येईल.
लवकरच येईल. आता सुंदर चौसा झालाय का?
हो.
चौसा झालाय. कसं काय वाटतं एकंदरीत? आता साई आहे, दोन्ही साई आहे, सुंदर पण आहे आणि तो आता पुढे पळणार आहे मैदानात. फक्त पब्लिकला उत्सुकता आहे तो कधी पळेल
पळायला लवकरच येईल मैदानात दिस.
आणि नक्कीच संतोष शेठ तोडकर यांच्या नावाने पळणार तो.
हो.
शेठ नसतात मैदानात शक्यतो.
नाही, शेट नसतात पण शेटच्या नावाने सगळे बैल नावानेच पळतात.
तुमच्याकडे नियोजन असतं, म्हणजे तुमच्याकडे घरी असतं, कसं काय हो एकदम म्हणजे विश्वास असतो तो तुमचा, तुम्ही त्यांचा विश्वास पार पाडता.
ते काय कोणत्या क्षेत्रामध्ये विश्वासघात कधी नाही झाला पाहिजे.
बरोबर,
विश्वास एकदा ठाम असला की मग कुठली गोष्ट साध्य होते.
नक्कीच, कारण एक नंदी मोठे असतात, जबाबदारी शेठ लोक देतात, पण तुम्ही ते पार पाडताय.
100%.
कसं वाटतं एकंदरीत ते नंदी आपले टॉपचे नंदी आपल्या दावणीला असतात एकंदरीत?
आम्हाला पण म्हणजे असं म्हणजे अभिमान आहे ना का एवढे टॉपचे नंदी आपल्याकडे येतात, म्हणजे एक मोठी गोष्ट आहे.
हां
शेटला पण म्हणजे शेटने आपल्याकडे दिले म्हणजे आपल्याला काहीतरी बघूनच.
बरोबर. कुठेतरी म्हणजे टॉपचे नंदी असतात, तुम्ही त्याचा व्यवस्थित सांभाळ करताय म्हणून ते पण पळतात.
हो हो, 100%.
म्हणजे ते इकडे नुसते येऊन दावणीला येऊन उपयोग नसतो, पण त्याचा तुम्ही सराव घेता म्हणून ते पळतात आणि नाव करतात.
100%.
शेठचं पण नाव होतं. शेठचं ह्याकडे कसं लक्ष असतं तुमच्याकडे काय
शेटचं लक्ष असतं म्हणजे कंटिन्यू फोन वगैरे चालतात.
चालतात?
हो.
कसं काय असतं तुमचं नियोजन, कसं करता तुम्ही एकंदरीत, टीम तुमची कशी काय असते?
आमचे आहे टीम, आता आमच्याकडे ड्रायव्हर आहेत बाळासाहेब पवार, आमच्या गावचे ड्रायव्हर आहेत, पण सोबत असतात कंटिन्यू, भरपूर पोरं असतात सोबत.
बर, हां हां. आणि छोटा साई कुठून घेतला होता काय?
छोटा साई तिकडं नाणेगाव म्हणून आहे सिल्लोडमध्ये, तिकडनं घेतो.
बर, शेटनीच घेतला होता.
हो
जे शेटची खरेदी असते ती तुमच्याकडे देते का मग थोडक्यात?
हो, शेट आपल्याकडे
तिकडेच असते. तुमचं गाव कुठलं?
संभाजीनगरमध्ये गंगापूर तालुक्यात सायगाव गोपाळवाडी.
मग तिथून तुम्ही इकडे येता.
हो.
मग आता साई पण तुमच्या इकडेच आहे.
हो, तिकडंच.
मित्रांनो, संभाजीनगरवरून म्हणजे दावणीला तिकडं हे तिन्ही नंदी आहेत, सुंदर पण तिकडंच आहे म्हणजे.
हो.
मग तिन्ही नंदी चांगला सांभाळ करतात दादा. काय सांगाल तुम्ही या क्षेत्रात कधी बसून आहे काय?
या क्षेत्रात बरेच तरी 4-5 वर्ष झालेत.
आणि तुम्ही तिकडचं आहे पण इकडचा नाद आहे तीन फेऱ्यातला, कसा काय नाद काय?
नाही काय बैल पळाला का सगळं नाद ऑटोमॅटिक लागतात.
बरोबर. तुमच्या दावणीला नंदी हां
साईने खास म्हणजे आम्हाला 3 फेऱ्यात खास साईने आणले.
साईनेच आणलं.
हो.
मित्रांनो बघू शकता साईनेच आणले त्यांना. आणि म्हणजे साई अगोदर कुठून घेतला होता काय? हा साई कुठून घेतला होता?
हा, साई एक जाटवाड्याजवळ कैलास भोपी टोरे त्यांचे बंधू आहे महाराज म्हणून, त्यांच्याकडनं आदत असताना घेतला होता.
हां बर, हां
पण आदत असताना बैलाने 4 राऊंड काढून 1 नंबर केला होता ओपनच्या मैदानात.
बर बर. आणि एकंदरीत साई पळतोय, साई कसा आहे पब्लिकनं वगैरे कसा?
सगळीकडनं पडतोय. आता संजना केसरीत मैदान झालं आमचं कन्नडला, पब्लिकनी गाडी होती तरी 1 नंबर केला.
सगळे एक नंबर केला होता.
हो. मग पैठणला एक मैदान झालं तिथं पण पब्लिकने 1 नंबर केला.
मग शक्यतो तिकडच्या मैदानात पळतो का नाही साई? तिकडे तुमच्या शंकरपटात वगैरे तिकडे पण.
कंटिन्यू गुलालात असत. हो.
आणि आता सुंदरला तिकडे पळवलं नाही अजिबात तुम्ही, आता इकडे डायरेक्ट.
नाही
तुम्हाला असं वाटतंय का सुंदरला आपण तिकडे शंकरपटात वगैरे पळवावा?
नाही, आता बघू आता शेट काय बोलतील त्याच्यावर राहील सगळं.
नक्कीच मित्रांनो, तिन्ही नंदी परत पुढच्या हिंदकेसरी मैदान दिसणार म्हणजे.
बघू आता शेटचं काय नियोजन झालं ते 100% दिसेल.
नक्कीच.
त्याचबरोबर आता शेठ तुमच्याबरोबर आता एक एवढे अनुभवी ड्रायव्हर सोमा ड्रायव्हर आहेत, तर त्यांना एवढा अनुभव देता तुम्हाला काय फायदा होत होता?
नाही, सोमा ड्रायव्हरचं एक म्हणजे पहिल्यापासून आम्ही ऐकतो की नाव आणि गाडी इमानदारीने हाकलतात, पण काही कारणास्तव होतंय मागं पुढं. पण गाडी आपली गाडीवर जेव्हा आपण बसणार ते इमानदारीनेच गाडी हाकलतात.
हां.